अनघाची कहाणी, शिक्षणाकडून संघर्षाकडे. अनघा पुणे शहरातील एका मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेली, तेजस्वी डोळ्यांची आणि महत्वाकांक्षी विचारांची एक तरुणी होती. रसायनशास्त्राच्या शेवटच्या वर्षात शिकत होती. उत्तम शिक्षण पूर्ण करून स्वतःच्या पायावर उभं राहणं आणि यशस्वी करिअर घडवणं हेच तिच्या जीवनाचं ध्येय होतं. पुस्तके, प्रयोगशाळा आणि नवे शोध हेच तिचं विश्व होतं. तिचे प्राध्यापकही तिच्या हुशारीचे कौतुक करत असत. तिला पोस्ट डॉक्टरेट करून संशोधनाकडे वळायचं होतं किंवा नामांकित कंपनीत संशोधन आणि विकास विभागात काम करण्याची तिची तीव्र इच्छा होती. पण तिच्या आईवडिलांच्या मनात मात्र तिच्या लग्नाची चिंता घर करून राहिली होती. मुलगी आता सज्ञान झाली आहे, वेळ निघून जाईल, अशी तिच्या आईला सतत भीती वाटायची. वडीलही चांगले स्थळ आले की सोडू नये या मताचे होते. रोज त्यांच्या बोलण्याचा रोख तिच्या लग्नाकडेच वळायचा. अनघा, आता किती शिकणार? लग्न कधी करणार? हे प्रश्न तिच्यासाठी नित्याचेच झाले होते. अनघा मात्र या सगळ्याला ठामपणे विरोध करायची. आई बाबा, माझं शिक्षण पूर्ण झाल्याशिवाय मी लग्नाचा विचारही करणार नाही. मला माझं करिअर घडवायचं आहे. मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, असं ती त्यांना अनेकदा समजावून सांगायची. तिच्या आवाजात ठामपणा असे, पण तिच्या आईवडिलांच्या मनात तिचं म्हणणं फारसं रुजत नसे. त्यांना तिच्या सुरक्षित भविष्याची काळजी होती, जी त्यांच्या मते लग्नानंतरच सुनिश्चित होणार होती. एक दिवस अचानक तिच्या आईवडिलांनी जोशींच्या स्थळासाठी आग्रह धरला. जोशी कुटुंब प्रतिष्ठित आणि सधन होतं. त्यांचा मुलगा प्रशांत एम बी ए झालेला असून एका चांगल्या बहुराष्ट्रीय कंपनीत मोठ्या हुद्द्यावर कामाला होता. अनघाच्या आईवडिलांना हे स्थळ म्हणजे अनघासाठी सोन्याची संधी वाटत होती. अनघा, जोशींचा मुलगा प्रशांत खूप चांगला आहे, त्याला जाऊन भेटून ये, असे आईवडील तिला वारंवार सांगू लागले. अनघाने टाळाटाळ केली, पण त्यांच्या सततच्या आग्रहापुढे तिला नमावं लागलं. अनघा लग्नासाठी मानसिकरित्या तयार नव्हती. तिच्या मनात सतत शिक्षणाचा आणि करिअरचा विचार घोळत होता. पण आईवडिलांचा हट्ट इतका होता की तिला काहीही बोलता येत नव्हतं. फक्त एकदा भेटून ये, आवडला नाही तर नाही म्हण, असं त्यांनी तिला आश्वासन दिलं होतं. त्यानुसार एक दिवस प्रशांत आणि त्याचं कुटुंब अनघाला बघायला त्यांच्या घरी येणार होते. अनघाला हा सगळा प्रकार खूप घाईचा आणि तिच्या मनाविरुद्ध वाटत होता, पण तिने ते बाहेर बोलून दाखवले नाहीत. जेव्हा जोशी कुटुंब अनघाच्या घरी आलं, तेव्हा घरामध्ये एक वेगळंच उत्साहाचं वातावरण होतं. अनघाने साधीशी साडी नेसली होती आणि ती थोडी अस्वस्थ दिसत होती. प्रशांत समोर आल्यावर तिने त्याला वरकरणी पाहिलं. तो देखणा होता आणि उंचीला चांगला होता. त्याने अनघाशी औपचारिकपणे तिच्या शिक्षणाबद्दल, आवडीनिवडीबद्दल प्रश्न विचारले. अनघानेही त्याला शांतपणे उत्तरं दिली. त्याच्या बोलण्यात एक प्रकारची औपचारिकता होती, पण अनघाला त्यात काही गैर वाटलं नाही. प्रशांतच्या आईवडिलांनी अनघाशी खूप आपुलकीने संवाद साधला. त्यांना अनघाची साधी राहणी आणि तिचे शिक्षण खूप आवडले. पाहुणे गेल्यानंतर अनघाच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. अनघा, त्यांना तू खूप आवडलीस. प्रशांतही खूप चांगला आहे. स्थळ हातून घालवू नकोस, असे तिचे आईवडील तिला सांगू लागले. आईवडिलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून अनघाला त्यांना दुखवावं वाटलं नाही. आतून ती गोंधळलेली होती, पण आईवडिलांचा विश्वास आणि त्यांच्या चेहऱ्यावरील समाधान पाहून तिने त्यांच्या निर्णयाला मूक संमती दिली. ठीक आहे, तुम्ही म्हणता तर, एवढंच ती पुटपुटली.
लग्न ठरले आणि काही महिन्यांतच मोठ्या थाटामाटात पार पडले. अनघाला वाटले होते की आता तिच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू होईल. ती आपल्या नवीन घरात प्रशांतच्या घरी सासरी आली. सुरुवातीचे काही दिवस पाहुण्यांच्या वर्दळीत, समारंभांच्या गडबडीत गेले. प्रशांत तिच्यासोबत बोलत होता, फोटो काढत होता, पण त्यात एक प्रकारची औपचारिकता आणि दुरंगीपणा अनघाला जाणवत होता. तिला वाटले कदाचित नवीन लग्न झाल्यामुळे तो थोडा लाजत असेल. पण पाहुण्यांची वर्दळ कमी झाल्यावर आणि रोजचं जीवन सुरू झाल्यावर प्रशांतचं खरं रूप समोर येऊ लागलं. तो अनघासोबत काहीच संवाद साधत नव्हता. तिला सतत टाळत असे. तो स्वतःच्या खोलीत बसून राही किंवा ऑफिसमधून आल्यावर लगेच आपल्या कामात व्यस्त होई. अनघाने त्याला बोलण्याचा कितीतरी वेळा प्रयत्न केला. प्रशांत, तुम्हाला काय झालंय? तुम्ही माझ्याशी बोलत का नाही? असे प्रश्न ती त्याला विचारायची. पण तो एकतर तिला टाळायचा किंवा मला काम आहे, नंतर बोलूया असे उडवाउडवीचे उत्तर देऊन निघून जायचा. त्याच्या डोळ्यात एक प्रकारची रिक्तता होती. कधी कधी एक अनामिक भीतीही अनघाला जाणवायची. प्रशांत दिवसेंदिवस अधिकच शांत आणि अंतर्मुख होत गेला. तो ना जेवताना तिच्याकडे पाहायचा, ना रात्री एकत्र झोपल्यावर तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचा. अनघाला त्याच्या या वागण्याने मानसिकरित्या खूप त्रास होऊ लागला. तिला एकटेपणा जाणवू लागला. तिने त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला, त्याला स्पर्श केला, पण तो तिला अज्ञात कारणास्तव टाळू लागला. कधी तो तिला स्पर्श न करण्याचे खुणवायचा, तर कधी उठून दुसऱ्या खोलीत जाऊन बसायचा. अनघाला कळेना की आपल्याकडून अशी काय चूक झाली आहे ज्यामुळे तो असं वागतोय. तिने अनेकदा स्वतःलाच दोष दिला. अनघावर भावनिक आणि मानसिक दबाव वाढत गेला. ती एकटी पडू लागली. तिला सासरी कुणीच आपलं वाटत नव्हतं. सासू सासरे प्रशांतच्या वागण्याकडे सर्रास दुर्लक्ष करत होते. अनघाने त्यांच्याशी प्रशांतबद्दल बोलण्याचा प्रयत्न केला तर ते तिला शांत करत. प्रशांतला कामाचा खूप ताण आहे अशी कारणे देऊन विषय बदलून टाळायचे. अनघाला हळूहळू जाणवू लागलं की प्रशांतच्या घरच्यांना त्याच्या या वागण्याबद्दल माहिती आहे, पण ते तिला काहीच सांगत नाहीत, काहीतरी लपवत आहेत. एके दिवशी अनघाने प्रशांतशी बोलण्याचा पुन्हा प्रयत्न केला. रात्रीच्या जेवणानंतर ती त्याच्या खोलीत गेली. प्रशांत, मला तुमच्याशी बोलायचं आहे. हे असं किती दिवस चालणार? तुम्ही माझ्याशी का बोलत नाही? असं ती त्याला म्हणाली. प्रशांत आपल्या लॅपटॉपवर काहीतरी पाहत होता. त्याने तिच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. अनघाला खूप राग आला, पण तिने स्वतःला आवरलं. ती त्याच्याजवळ गेली आणि त्याच्या खांद्यावर हळूच हात ठेवला. बोला ना माझ्याशी, मला खरंच त्रास होत आहे, ती म्हणाली. अनघाचा स्पर्श होताच प्रशांत अचानक उसळला. त्याचे डोळे मोठे झाले आणि त्यात एक प्रकारची भीती, गोंधळ आणि चिडचिड दिसली. तो अचानक उठला आणि अनघाला जोराने धक्का मारला. अनघा मागे ढकलली गेली आणि तिचा तोल जाऊन ती भिंतीवर आदळली. तिच्या डोक्याला आणि खांद्याला मार लागला. तिला खूप वेदना झाल्या. प्रशांतच्या चेहऱ्यावर मात्र धक्का मारल्याचे कोणतेही भाव नव्हते. तो फक्त रिक्त नजरेने तिला पाहत राहिला. अनघाला त्याच्या या वागण्याने प्रचंड धक्का बसला. तिला प्रचंड वेदना होत होत्या, पण त्यापेक्षा जास्त मानसिक धक्का होता. तिला कळेना की तिच्यासोबत हे काय होत आहे. ती स्वतःला सावरत खोलीतून बाहेर पडली आणि थरथरत तिच्या बेडरूममध्ये जाऊन ढसाढसा रडू लागली.
प्रशांतच्या या धक्कादायक वागण्याने अनघा पूर्णपणे हादरून गेली होती. तिला सासरी एक क्षणभरही राहण्याची इच्छा नव्हती. तिने सकाळीच आपल्या आईला फोन करून बोलावलं आणि माहेरी जाण्याची इच्छा व्यक्त केली. आई तातडीने तिला घ्यायला आली. सासू सासऱ्यांनी प्रशांतच्या वागणुकीबद्दल कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. फक्त थोडे दिवस माहेरी जाऊन ये, एवढेच ते म्हणाले. माहेरी आल्यावर अनघाने शांततेत वेळ घालवला. आईवडिलांनी तिला काही विचारले नाही. तिच्या डोक्याला आणि खांद्याला लागलेल्या जखमांबद्दल विचारले असता तिने घसरून पडले असे खोटे सांगितले. तिला हे सत्य आपल्या आईवडिलांना सांगायची हिंमत झाली नाही. माहेरी येऊन तिला शारीरिक आराम मिळाला, पण तिच्या मनातील अशांतता तसूभरही कमी झाली नव्हती. तिच्या मनात प्रशांत आणि त्याच्या विचित्र वागण्याबद्दलचे प्रश्न सतत घोळत होते. माहेरी आल्याला एक आठवडा झाला, पण प्रशांतने तिला एक फोनही केला नाही. ना त्याने तिची चौकशी केली, ना तिला भेटायला आला. प्रशांतचे हे दुर्लक्ष अनघाला अधिकच बेचैन करत होते. वाटले होते की तो किमान एकदा तरी फोन करेल, पण तसे काहीच झाले नाही. तिला त्या रात्री प्रशांतने धक्का मारल्याचा प्रसंग पुन्हा पुन्हा आठवत होता. त्याचा रिक्त चेहरा, त्याच्या डोळ्यातील ती अनामिक भीती आणि चिडचिड. तिला त्या घटनेचा अर्थ लावता येत नव्हता. एक दिवस अनघाची जुनी मैत्रीण डॉक्टर केतकी तिला भेटायला आली. केतकी आणि अनघा कॉलेजपासूनच्या मैत्रिणी होत्या. केतकी आता एक नामांकित मानसोपचार तज्ज्ञ म्हणून काम करत होती. केतकीने अनघाच्या चेहऱ्यावरील चिंता, तिच्या डोळ्यांतील उदासीनता आणि तिच्या वागण्यातील बदल लगेच हेरले. अनघा पूर्वीसारखी उत्साही आणि हसरी दिसत नव्हती. केतकीने तिला विचारले, अगं अनु, काय झालंय तुला? तू इतकी शांत का आहेस? सगळं ठीक आहे ना? अनघाने सुरुवातीला टाळाटाळ केली. नाही ग, काही नाही. नवीन लग्न झालंय ना, थोडा बदल जाणवतोय, असे ती म्हणाली. पण केतकीला अनघाच्या बोलण्यातून तिचं दुःख स्पष्टपणे जाणवलं. तिने अनघाचा हात हातात घेतला आणि तिला धीर दिला. अनु, आपण लहानपणापासूनच्या मैत्रिणी आहोत. तू माझ्यापासून काहीही लपवू शकत नाहीस. मला सांग काय झालंय ते. केतकीच्या या आत्मीयतेने अनघाला धीर मिळाला. तिला आता मनात दडपून ठेवलेला भार हलका करावासा वाटला. तिने प्रशांतच्या लग्नानंतरच्या विचित्र वागण्याबद्दल, त्याच्या संवाद टाळण्याबद्दल, तिच्यापासून दूर राहण्याबद्दल आणि शेवटी त्याने तिला धक्का मारल्याच्या प्रसंगाबद्दल सर्व काही केतकीला सांगितले. अनघाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मला काहीच कळत नाहीये ग केतकी, तो असा का वागतोय? माझ्याकडून काय चूक झाली? ती रडत रडत म्हणाली. केतकीने तिचं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं. अनघाने जे काही सांगितलं ते ऐकून केतकीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. एक मानसोपचार तज्ज्ञ असल्याने तिला मानसिक आजारांची बरीच माहिती होती. प्रशांतच्या वागणुकीचे वर्णन ऐकून तिला काहीतरी गडबड असल्याचं जाणवलं. केतकीने अनघाला विचारले, अनु, प्रशांतचे काही फोटो आहेत का तुझ्याकडे? मला एकदा त्याला बघायचं आहे. अनघाने प्रशांतचे लग्नातील काही फोटो तिला दाखवले.
प्रशांतचा फोटो बघून केतकीची शंका अधिकच बळावली. डॉक्टरी डोळ्यांनी तिने प्रशांतच्या चेहऱ्यावरील काही सूक्ष्म लक्षणे टिपली, जी तिला मानसिक आजारांकडे निर्देश करत होती. केतकीने अनघाला अतिशय शांतपणे आणि धीरानं सांगितलं, अनु, मला तुझ्यासोबत काही महत्त्वाचं बोलायचं आहे. मला असं वाटतंय की प्रशांतला काहीतरी मानसिक समस्या आहे. त्याच्या वागणुकीची जी लक्षणे तू सांगितलीस ती स्किझोफ्रेनिया किंवा बायपोलर डिसऑर्डर सारख्या गंभीर मानसिक आजारांची असू शकतात. म्हणूनच तो तुझ्याशी संवाद साधत नसेल, विचित्र वागत असेल किंवा त्याला धक्का मारण्याचे प्रसंग घडले असतील. केतकीचे शब्द ऐकून अनघाला जणू आकाशातून पडल्यासारखं झालं. तिच्या पायाखालची जमीनच सरकली. मानसिक आजार? हे काय बोलतेस केतकी? नाही, असं कसं शक्य आहे? ती अविश्वासाने आणि धक्का बसल्याने म्हणाली. तिला अजूनही विश्वास बसत नव्हता. पण तो तर एम बी ए झालाय, चांगल्या कंपनीत कामाला आहे, ती म्हणाली. केतकीने तिला समजावून सांगितले की मानसिक आजारांचा शिक्षणाशी किंवा बुद्धिमत्तेशी संबंध नसतो, कुणालाही तो होऊ शकतो. केतकीने तिला मानसिक आजारांची काही प्राथमिक माहिती दिली. अनु, स्किझोफ्रेनियामध्ये व्यक्तीला भ्रम होतात, तो विचित्र वागतो, लोकांवर संशय घेतो, स्वतःच्याच विचारांमध्ये गढून जातो, त्याला वास्तव आणि कल्पना यातील फरक ओळखता येत नाही. बायपोलर डिसऑर्डरमध्ये व्यक्तीच्या मूडमध्ये खूप चढउतार होतात. केतकीने तिला धीर दिला, तू घाबरू नकोस, हे आजार उपचार करण्यायोग्य आहेत, पण त्यासाठी योग्य निदान आणि वेळेवर उपचार गरजेचे आहेत. हे सत्य ऐकल्यावर अनघा मानसिकदृष्ट्या पूर्णपणे कोसळली. तिला मोठा धक्का बसला होता. तिच्या डोळ्यासमोर प्रशांतचा तो रिक्त चेहरा, त्याचे विचित्र वागणे आणि तिने अनुभवलेले वेदनादायक क्षण तरळून गेले. तिला तिच्या आईवडिलांनी घाईघाईने केलेल्या लग्नाचा आणि स्वतःच्या निष्काळजीपणाचा राग आला. तिला फसवणूक झाल्याचे दुःख झाले. तिने खूप रडून आपला संताप आणि दुःख व्यक्त केलं. तिला विश्वास बसेना की तिच्या आयुष्यासोबत इतका मोठा खेळ खेळला गेला आहे. तिचे शिक्षण, तिची स्वप्ने आणि तिचं भविष्य अंधकारमय वाटू लागलं. अनघाला सावरणं केतकीसाठी खूप कठीण जात होतं. ती अनघाला धीर देत म्हणाली, अनु, तू एकटी नाहीस. आपण यातून मार्ग काढू, पण हे सत्य तुझ्या आईवडिलांना सांगणं खूप गरजेचं आहे. अनघाला सुरुवातीला भीती वाटली, पण केतकीने तिला समजावलं की आता काहीही लपवण्यात अर्थ नाही. केतकीने मग अनघाच्या आईवडिलांना बोलावून घेतलं. केतकीने अनघाच्या आईवडिलांना अत्यंत शांतपणे आणि समजुतीने सर्व काही सांगितलं. प्रशांतला जो मानसिक आजार आहे, त्याची लक्षणे, त्याचे परिणाम आणि भविष्यात उद्भवणाऱ्या समस्या याबद्दल तिने त्यांना सविस्तर माहिती दिली. अनघानेही रडत रडत आपल्यासोबत घडलेल्या प्रसंगांबद्दल सांगितले. हे ऐकून अनघाचे आई वडील स्तब्ध झाले. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना प्रचंड धक्का बसला. त्यांना विश्वासच बसेना की त्यांनी आपल्या मुलीच्या आयुष्यासाठी इतका मोठा आणि भयानक निर्णय घेतला आहे. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांना स्वतःच्या निर्णयाचा पश्चाताप होऊ लागला. हे काय केलं आम्ही? आमच्या मुलीच्या आयुष्याशी खेळलो, असे ते स्वतःलाच बोलू लागले. त्यांना प्रशांतच्या कुटुंबाने केलेल्या फसवणुकीचा प्रचंड राग आला.
अनघाचे आई वडील लगेचच तिला घ्यायला तिच्या सासरी गेले. त्यांच्या मनात संताप आणि दुःख भरलेलं होतं. प्रशांतच्या घरी पोहोचताच त्यांनी सासू सासऱ्यांना जाब विचारला, तुम्ही आमच्या मुलीची फसवणूक केली. तुमच्या मुलाला मानसिक आजार असताना तुम्ही हे लग्न का लावून दिलं? तुम्हाला थोडीही लाज वाटली नाही का? अनघाच्या वडिलांनी संतापाने विचारले. सासू सासरे सुरुवातीला टाळाटाळ करत होते, पण अनघाच्या आईवडिलांच्या संतप्त प्रश्नांच्या सरबत्तीसमोर ते जास्त वेळ टिकू शकले नाहीत. त्यांनी हळूहळू आपली चूक कबूल केली. हो, आम्हाला माहीत होतं त्याला लहानपणापासून थोडा त्रास आहे, पण आम्हाला वाटलं की लग्नानंतर तो सुधारेल. सासू रडत रडत म्हणाली, आम्ही तुमच्या मुलीला खूप त्रास दिला, त्याबद्दल आम्ही तुमची माफी मागतो. कृपया हे प्रकरण इथेच मिटवा. आमच्या मुलाची बदनामी होईल. सासरे हात जोडून विनंती करू लागले. त्यांनी अनघाच्या आईवडिलांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला. प्रशांतच्या आईने अनघाच्या पाया पडायलाही सुरुवात केली, पण अनघाच्या आईवडिलांचा संताप शांत झाला नव्हता. त्यांना आपल्या मुलीसोबत झालेल्या अन्यायाचा बदला घ्यायचा होता. अनघाच्या वडिलांनी प्रशांतच्या आईवडिलांना ठामपणे सांगितले, माफी मागून किंवा पाया पडून हे प्रकरण मिटणार नाही. तुम्ही आमच्या मुलीच्या आयुष्याशी खेळला आहात. तिच्या स्वप्नांचा, तिच्या भविष्याचा तुम्ही नाश केला आहे. आता आम्ही तुमच्या मुलाला मानसिक रुग्णालयात दाखल करणार आहोत आणि तुमच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करणार आहोत. तुम्ही आम्हाला फसवले आहे आणि त्याची किंमत तुम्हाला मोजावी लागेल. अनघाचे आई वडील आपल्या मुलीला घेऊन तिथून बाहेर पडले. त्यांच्या मनात आता प्रशांतच्या कुटुंबाबद्दल कोणतीही सहानुभूती नव्हती. त्यांनी तातडीने एका चांगल्या वकिलाची भेट घेतली आणि प्रशांत आणि त्याच्या कुटुंबाविरुद्ध फसवणुकीचा आणि मानसिक छळाचा गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतला. त्यांना आपल्या मुलीला न्याय मिळवून द्यायचा होता. अनघालाही आता कळून चुकलं होतं की तिचा हा संघर्ष केवळ तिच्यापुरता मर्यादित नव्हता, तर तो अशा अनेक मुलींसाठी होता ज्यांना माहिती नसताना अशा फसवणुकीला बळी पडावं लागतं. अनघा आता मानसिकदृष्ट्या पूर्णपणे खचली होती, पण तिला हेही माहीत होतं की तिला आता या परिस्थितीचा सामना करायचा आहे. केतकी तिच्या पाठीशी उभी होती आणि तिचे आई वडीलही तिच्यासाठी लढायला तयार होते. तिच्या डोळ्यात आता अश्रूंच्या ऐवजी एक वेगळीच चमक होती, वजा न्यायासाठी लढण्याची आणि स्वतःच्या पायावर पुन्हा उभे राहण्याची. तिचा शिक्षणाचा प्रवास अनपेक्षितरित्या एका मोठ्या संघर्षात बदलला होता, पण या संघर्षातून ती अधिक मजबूत होऊन बाहेर पडणार होती. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन आणि उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक.